नमस्कार मित्रांनो, मी Kishor Chaudhari, Kishor Chaudhari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आज दहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. टकलं झालेलं दिसतच असेल तुम्हाला, कारण की आमच्या मोठ्या काकू त्यांची आज दशक्रिया होती. तो कार्यक्रम आटोपून आज आपण हा जो ब्लॉग बनवतोय, तर रासायनिक म्हणलं जाईल त्याला का साठ वीस, जेणेकरून आपल्याला आपल्या घरामध्ये साठ वीस औषध, आपण जे औषध म्हणण्यापेक्षा फर्टिलायझर लिक्विडमध्ये जे अंकुश पाटील सरांनी सांगितलं आहे त्या माध्यमातून आपण कमी खर्चात बनवतोय. आपला उद्दिष्टच आहे आपल्या चॅनलचा का कमी खर्चामध्ये आपल्याला जे काही खतं देणार आहेत तर ते कमी खर्चामध्ये आपल्या शेताला द्यायचे आणि पैसे वाचवून शेती वाचवायची, म्हणजे तेव्हा आपला उदरनिर्वाह होईल. कॅमेरामॅनला मी सांगेल, साधारणतः आपण आता हे शंभर लिटर बनवतोय, त्याच्यासाठी आपण हे पाच जार घेऊन आलेलो आहे. आपल्याला चारच जार लागणार आहेत. त्याच्यासाठी लागणारी सामुग्री मी तुम्हाला कॅमेरामॅनला सांगतो दाखवायसाठी. आपण पूर्ण मेजरमेंट घेऊन ठेवलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये फॉस्फरिक ॲसिड हे आपण साधारणतः वीस किलो घेतलेलं आहे. त्याच्यानंतर पोटॅशियम हायड्रॉक्साईड हे आपण फ्लेक्समध्ये नऊ किलो घेतलं, जे साहेबांनी रिकमेंड केलेलं आहे. किलोच्या हिशोबाने म्हणजे दहा लिटरच्या सामुग्रीप्रमाणे आपण शंभर लिटरचं बनवतोय. आणि त्याच्यानंतर कॉर्पोरेट कॉपर सल्फेट आपण हे एक किलो घेतलेलं आहे. म्हणजे त्या प्रमाणाने आपण आता कसं बनवतोय हे आपण लाईव्ह व्हिडिओ दाखवणार आहे. मी आता सांगितलं सट्टा आपला दोन जार या ड्रममध्ये टाका आणि तुम्ही दोन जार या ड्रममध्ये टाका, म्हणजे दोघं याच्यामध्ये चाळीस चाळीस लिटर आपण पाणी घेतोय. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्याला दोन वेगवेगळं पहिले मिश्रण तयार करायचे आहेत आणि दोघं मिश्रण वेगळे तयार करून मग आपल्याला एकत्र करायचं आहे. मी आता ही पूर्ण प्रोसेस तुम्हाला दाखवेल का कशा पद्धतीने आपण करणार आहोत. आपलं साधारणतः पंधरा एकर आहे. त्या पंधरा एकरामध्ये आपण मोसंबी लावलेली आहे, पपई लावलेली आहे, भेंडी लावलेली आहे आणि आता खरबूज पण आहे. म्हणजे आपण कोण हाय डेन्सिटीमध्ये मल्टीक्रॉप फार्मिंग, आणि तुम्हाला तर दाखवलंच आहे मी काही तार कंपाऊंडला आपण कारलं लावलेलं आहे. म्हणजे तसं जर पाहिलं पंधरा एकरामध्ये आपण चाळीस पंचेचाळीस एकराचं उत्पन्न घेण्यासाठी डिझाईन केलेलं आहे. कमी जास्त येत असेल येईल, पण आपले प्रयत्न आपण चालू केलेले आहेत. आता साधारणतः चाळीस चाळीस लिटर दोघं टाक्यांमध्ये आपण घेऊन घेतलेलं आहे सामग्री. पाणी आपण आता टाकलं आणि विशेष पाणी हे आर ओचं वापरतोय आपण, हे पी एच कंट्रोल राहण्यासाठी. आणि कशा पद्धतीने काम होईल हे तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ थोडा नक्की मोठा पण झाला तरी पहा, माझं काही चुकत असलं तर तुम्ही मार्गदर्शन करा.
आता आपण या टाकींमध्ये चाळीस लिटर पाणी आणि या टाकीमध्ये चाळीस लिटर पाणी घेतलेलं आहे. चाळीस चाळीस लिटर पाणी घेतलेलं आहे. आपण शंभर लिटर बनवणार आहे. ऐंशी लिटरच पाणी आपल्याला लागणार आहे, कारण की वीस किलो आपण घेतलेलं आहे. नंतर नऊ किलो एक वेगळं मटेरियल घेतलेलं आहे, म्हणजे हे पण आपण ॲड केलं जाईल, म्हणजे शंभर लिटर जवळपास त्याचं प्रमाण येणार आहे. आता मी एकेकाला सांगेल, तुम्ही भाऊ हे घ्या आणि काठी घ्या एक हातात, एक काठी घेऊन घ्या. हा, आणि हे फ्लॅक्स उचला, हे आता या टाकीमध्ये टाका, आरामशीर टाका, हळूहळू टाका, हळूहळू टाका. हा, होतच राहा, बारीक बारीक होतच राहा. त्याच्यानंतर आपण टाकल्यानंतर गरम होईल ते पाणी, टाका. हा, आता हलवा तुम्ही, वाफा चालू होतील त्याच्यात, ठसका येईल, थोडंसं तोंड दूर ठेवा. उकळायला लागलं पाणी आता. डास यायला लागली त्याची. आता तोंड दूर ठेवा. हा, रुमाल असेल तर रुमाल बांधून घ्या ना, झटकून घ्या त्याच्यामध्ये त्याला. रुमाल बांधा, रुमाल बांधा तोंडाला, थोडी काळजी घ्या. एक जण त्याला हलवत राहता. चालू आहे, टेम्परेचर यायला लागलंय त्याचं, तापायला लागलंय. आता ते अजून तुम्ही काहीच करू नका, तुम्ही खाली ठेवा, तुम्ही सांगतो तसं करा. आता ही बादली घ्या तुम्ही, याच्यामध्ये आपण या याच्यात टाकायचं आहे ते <clears throat> phosphoric acid, हे आपण वीस लिटर घेतलेलं आहे. हे आपण आता या पाण्यामध्ये टाकणार आहे. टाका, हा आरामशीर धार लावा, आरामशीर धार लावा. एक काठी घेऊ आपण, एक काठी घेऊ. काठी आहे का एखादी? द्या इकडे, हळूहळू टाकत राहा. आता हे मिश्रण आपण दोघंही आता पहिले तयार करून घेणार आहे. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस आपण दाखवतच राहणार आहे. त्याच्यानंतर आपण पी एच पण मोजणार आहे त्याचा, तर पी एच किती होतोय आणि हे दोघं मिश्रण कशा पद्धतीने वापस तयार करायचे आहेत आपल्याला, हे पण मी दाखवतोच आहे. नक्कीच व्हिडिओ मोठा होईल, पण आपले पैसे वाचून शेती करायची आहे आपल्याला. आपण वाचलं तर शेती वाचणार आहे, आणि आपणच अफाट खर्च करत राहिलो तर काही खरं नाही मग आपलं.
आता हे <coughs> टाकून दिलेलं आपण वीस लिटर वीस किलो आणि पोटॅशियम हायड्रॉक्साईड नऊ किलो. आता मिक्स व्हायला लागलं, टाकी पण तापायला लागलेली आहे. आणि आता एक बार प्रॉपर झाल्यानंतर तुम्हाला याचा धूर दिसत असेल, इथं आम्हाला वाफ जाणवते त्याची. टेम्परेचर चांगलं झालेलं आहे, याचं पण टेम्परेचर यायला लागलंय पाणीमध्ये. थोडंसं आपण त्याला एक दहा पंधरा मिनटं मिक्स करू आणि त्याच्यानंतर तुम्हाला पुढे मी अजून दाखवतो. पहिले आता हे प्रोसेस थोडंसं नॉर्मल थंड होतो, मग आम्ही कंटिन्यू तुम्हाला दाखवू. थांबवून घेतो पर्यंत. आता आपण हे पोटॅशियम हायड्रॉक्साईड जे नऊ किलो टाकलेलं आहे चाळीस लिटर पाण्यामध्ये, आता आपण याच्यात टाकून द्या, काढून घेतोय कारण की बॅरल खूप मोठा आहे. आपल्याला जे आता दुसऱ्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे त्याला, म्हणजे आपण जे बनवलेलं आहे आता तर त्यात आपण मिश्रण करणार आहे. म्हणजे आपली कुठे गंमत चुकायला नको हेच आपण त्याच्यामधले शोधून राहिलो, कारण की <clears throat> आता आपण हे जे द्रावण आहे फॉस्फरिक ॲसिडमध्ये टाकणार आहे. भरून घ्या ना बादली, भरून घ्या, भरून घ्या, काढून घ्या. आता आता उलटा हा एक एक कॅन भरा. आता हे जे चाळीस लिटर आहे पोटॅशियम हायड्रॉक्साईड पाण्यामध्ये आपण चाळीस लिटरमध्ये नऊ किलो टाकलेलं आहे. आणि आता ते नाही कशात टाकताय तुम्ही, ह्याच्यात टाकताय का डायरेक्ट? किती घेते? हां टाका, एक जण हात लावा लागा, नाही हलवावं लागेल त्याला. तो हे करा, एक जण या इकडे, एक जण इकडे. आता हे पोस्ट पोटॅशियम हायड्रॉक्साईडचं द्रावण इकडे या तुम्ही, काठी हलवा फक्त आणि बारीक धार लावा, हळूहळू टाकायचं आहे आपल्याला, एकदम भस्कन टाकायचं नाही. हा हळू आराम आरामशीर टाका, करा हो, टाकत राहा आता, हळूहळू टाका, हळूहळू टाका. तू काडी चालू दे तुझी बेटा, सरळ कर ना काडी, तू वाकडी होते. हा असं टाकत राहा, टाका त्याच्यात. आता येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, त्याच्यामध्ये टाकत राहा.
साधारणतः आपण हे शंभर लिटरचं द्रावण बनवणार आहे आणि हे आपण कमी खर्चामध्ये याचे रिझल्ट कसे येतील हे नक्कीच मी तुम्हाला आपण जमिनीत दिल्यानंतर काय काय चांगलं काय वाईट हे नक्कीच दाखवणार आहे. येऊ द्या. आता अजून वाफा निघायला लागला त्याच्या, आता वाफ चालू झाली वापस त्याची, कारण की आता हे एक जीव व्हायला लागलंय. करा थोडं तिरपं करा आता टाकी थोडी, येऊ द्या सर्व मटेरियल खाली. आता ह्या कॅमेरामध्ये दिसत नसेल पण वाफा मला जाणवायला लागलाय तिथं. बस ठेवा बाजूला ठेवून द्या आता हे टाकी. आता हे जे द्रावण काढलेलं आहे हळूहळू धार लावा. हा आता तू काठी सोडून दे, तुम्ही येऊन जा काठी घ्या, तू कर भैया तुझं काम, आणि बारीक धार टाका. हा चालू ठेवा तुम्ही आता, चालू ठेवा आरामशीर ना, तुमच्या अंगावर उडायला नको, ठसका लागायला नको, ती काळजी घ्या. आणि हे पूर्ण द्रावण मिक्स झाल्यानंतर आपण जे एक किलो ब्लू कॉपर घेतलेलं आहे, कॉपर सल्फेट सॉरी, एक किलो हे या द्रावणामध्ये टाकणार आहेत. हे पहिले आपण चांगलं मिक्स करणार आहे, त्याच्यानंतरही आपण त्याचा पी एच चेक करणार आहे का किती येणार आहे काय येणार आहे. वापस टेम्परेचर वाढायला लागलंय, कारण की आता वाफा दिसत असतील तुम्हाला, वाफा चालून गेलेला आहे. शंभर लिटर साधारणतः माझ्या अंदाजे मी हिशोब केला तर एक पंचवीस तीस रुपयाच्या आसपास लिटरमध्ये आपल्याला पडणार आहे. आणि शंभर लिटर द्यायचं म्हटलं ते अडीच तीन हजार रुपयामध्ये साठ वीस रासायनिक खतं आपण म्हणू त्याला, पण कमी खर्चामध्ये. म्हणजे आता आपण जे अमोनियम ॲसिड दिलेलं आहे पहिले जमिनीमध्ये, अमिनो ॲसिड, ते आपण साधारणतः अडीचशे लिटर सोडलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण हे सोडल्यानंतर वापस काही कालांतराने कार्बन सोडणार आहे, त्याच्यानंतर ह्युमिक ॲसिड सोडणार आहे, त्याच्यानंतर तीन एकोणीस सोडणार आहे. म्हणजे जे जे पिकांची रिक्वायरमेंट राहत जाईल हलवत राहत आपण ते बनवणार आहे. आणि राहायला बायोरिच तर आपण रेग्युलर देतोच आहे, त्याचंही काम आहे जमीन जमीन सुपीक करणे, स्प्रे पण आपण त्याचेच घेतोय. आणि याचेही जर स्प्रे घ्यायचे असतील तर साहेबांनी, अंकुश पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपण त्याचे वरून पण स्प्रे घेऊ शकतो, म्हणजे पिकांना त्याची क्वालिटी पण मिळत राहील. आणि आता बघ कॅमेरामध्ये दिसत असेल तुम्हाला वाफ यायला लागलेली आहे, मी दाखवायचा प्रयत्न करेल तुम्हाला वाफा जाणवत आहेत का, कारण की इथं तर आम्हाला जाणवत आहे. हलवत राहतो.
टाकत राहा. नक्कीच व्हिडिओ मोठा होईल, पण मी पण व्हिडिओ पाहूनच, अंकुश पाटील सरांचे व्हिडिओ पाहूनच बनवतोय. हे आपण लगेच हे थंड झाल्यानंतर उद्या आपण एकरी चार पाच लिटर सोडणार आहे. पंधरा एकर आहे, सहा लिटर सोडलं तर पंधरा सक नव्वद वाफ दिसत असेल आता. त्यांची त्याची क्रिया चालू झालेली आहे, कारण की आपण ज्या पद्धतीने कामं करतोय सरांनी सांगितल्याप्रमाणे न चुकता. त्याच्यानंतर आपण त्याचा पी एच पण चेक करणार आहे, किती येणार आहे काय नाही. मी पाणी आरोचं घेतलेलं आहे, तरी आपण आता पाहू. वाफा चांगल्या जोरात निघायला लागून गेलेला आहे. आणि शंभर लिटर हे जर मी विकत आणून द्यायचं म्हटलं तर शक्यच नाही. आणि मी ऑर्गॅनिकच करतोय, पण हा प्रयोग आपण याच्यासाठी करतोय का याचे जे बेनिफिट पाहिले तर प्रम किती प्रमाणात किती जमिनीत काय जातंय, त्याच्यामुळे आपली जमीन खराब होईल का, हा अभ्यास करूनच आपण हे आपल्या जमिनीत देणार आहे. तुम्हाला जाणवत असेल इथं मला वाफ जाणवते, कॅमेऱ्यात मी दाखवायला लागेल. आता हे साधारणतः आपल्याला अर्धा तास ढवळायचं आहे, हा टाकून द्या. त्याच्यानंतर आपण जे घेतलेलं आहे म्हणजे याचं प्रमाण थंड झाल्यानंतरही कॉपर सल्फेट जे एक किलो घेतलेलं आहे, थोडंसं आपण अर्धा एक तास अर्धा तास पंधरा वीस मिनिटं तर नक्कीच ढवळू, नंतर आपण हे सोडणार आहे. तेव्हा मी तुम्हाला दाखवतोच की कसं या पद्धतीने आपण आता थोडंसं थांबू, प्रोसेस होऊ देऊ, मग मी पुढे वापस तुम्हाला दाखवतो. आता हे साधारणतः पंधरा एक मिनटं झाले आपण मिश्रण एकत्र केलंय, तरी तुम्हाला वाफा दिसत असतील. आता याच्यामध्ये आपण जे <clears throat> द्रावण घेणार आहे तर हे टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये कॉपर सल्फेट आपण टाकणार आहे, एक किलोचं प्रमाण आहे आणि हळूहळू टाकायचं आहे आपल्याला आणि त्याचं टाक हलवत राहतो आता हळूहळू. आता एक पाच दहा मिनिटं आपण हलवत राहणार आहे, परत त्याला पूर्ण त्याचं मिश्रण व्हायला पाहिजे. कॉपर सल्फेट आपण आता एक किलो प्रमाणाप्रमाणे टाकलेलं आहे आणि आपण आता याचा गरम तर आहेच, वाफा निघतायत, तुम्हाला कॅमेऱ्यामध्येही दिसत असतील. आम्हाला ते एवढं जाणवतंय का हा ड्रम किती नरम झालाय, याच्यावरून तुम्ही अंदाज घ्या का हाताने दबतोय तो, म्हणजे टेम्परेचर किती आहे त्याच्यामध्ये. आणि अंकुश पाटील साहेबांनी सरांनी ते वरदानच दिलंय शेतकऱ्याला. जर मी शंभर लिटर मला स्वतः शेतात टाकायचं असतं, साठ वीस शंभर लिटर, तर मी चार वेळा विचार केला असता की शंभर लिटर मी टाकू कसा, किती पैसा लागेल. पण हा पैसा साहेबांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे वाचत असतील तर त्यांचे खरंच मनापासून अभिनंदनच करावे.
हलवत राहा, तिकडून फिरून घ्या, असं गोल गोल फिरून. तो मग्ग कुठे आहे आपला? हो, नाही नाही काही गरज नाही. आता हे तुम्हाला द्रावण दिसत असेल, हलवत राहा. आपण आता त्याचं पी एच पण चेक करणार आहे. थोडंसं आपण हलवतोय पहिले त्याला, पूर्ण निळं क्षार. आणि पंपात देताना आपण ड्रीपमध्ये सोडणार आहे, पंपाला लावून. याच्यात जी थोडीफार काही घाण दिसते ती पण आपण पंपांनी देताना गाळून घेत जाऊ, गाळणी लावून. आता आपण पी एच पट्टी कुठे ठेवली आहे? आपण पी एच चेक करू याचा. हीटमध्ये तुटतायत त्या, आपल्याला भरीव घ्यावं लागेल त्याच्यामध्ये, म्हणजे बल्लीसारखंच घ्यायचं. एक आणि तीनच्या मधात म्हणजे बरोबर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे दोन पी एच आलाय. म्हणजे पी एच जर कंट्रोलमध्ये असला तर हे सगळं आपण विकत आणलेलं आहे. सर्व ठिकाणी मिळतं. अंकुश पाटील सरांनी सांगितलंय का तुम्हाला जिथं मिळेल तिथं घ्या, नावं सांगितलेले आहेत, काहीच लपवलेलं नाही आहे, प्रत्येक जण करू शकतो. आता हे साठ वीस आपलं रेडी झालंय. टेम्परेचर कमी झाल्यानंतर आपण त्याला उद्याच देणार आहे, रात्रभर असंच राहील, पूर्ण थंड होऊन जाईल. हलवून घ्या थोडंसं, एक पाच मिनटं. द्रावण तयार झालेलं आहे आपलं साठ वीस, शंभर लिटर आपण तयार केलेलं आहे. तुम्ही पण तयार करा, पैसे वाचवा, प्रगती करू शेतामध्ये. एवढंच आपण या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलं, सांगितलं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करा. काही तुमचे सुझाव असतील कॉमेंटच्या माध्यमातून मला नक्कीच द्या. तरी आज आपण इथंच थांबतोय. नमस्कार.